धुळे एलसीबीने सराईत चोरट्यांच्या आवळल्या मुसक्या, पिस्टलसह चोरीचा ऐवज हस्तगत करण्यात पोलिसांना यश. धुळे एलसीबीने ट्रॅक्टर रोटावेटर चोरीची उकल करताना दोन सराईतांना जेरबंद करण्यात धुळे पोलिसांना यश मिळाले. या दोन्ही अट्टल चोरट्यांकडून चोरीच्या मुद्देमालासह पिस्तूल आणि जिवंत काडतूस देखील हस्तगत केले आहे. साक्री तालुक्यातील मलांजन येथे शेतातून रोटावेटर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. याबाबतचा गुन्हा साक्री पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास साक्री पोलिसांनी धुळे स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून समांतर सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार साक्री तालुक्यातील पेरेजपूर शिवारातील पेरेजपूर नाल्याजवळून सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित आणि प्रभू होड्या गावित या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांना पोलिसी खाक्या दाखविताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील चोरी केलेले शेतीचे अवजार पोलिसांना काढून दिले. शिवाय त्यांच्याकडे असलेली 30,000 रुपये किमतीची पिस्टल, 1,000 रुपयांचे जिवंत काडतूस, 50,000 रुपये किमतीचे RTO passing नसलेले विना नंबरचे ट्रॅक्टर, 1 लाखाचे रोटावेटर, 2 लाख रुपयांची बुलेट, 20,000ची दुचाकी असा एकूण 8,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक 16 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजता एक मल्लाजन साक्री तालुक्यातल्या गावातनं ट्रॅक्टर आणि रोटावेटर ही शेती अवजारं चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती. त्या अनुषंगाने पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने, त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमित माळी आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम अशी आरोपी यांच्या तपासावर होती. गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, राहणार सावरट, पोस्ट काळोदा, नवापूर व त्याचा साथीदार प्रभू होड्या गावित, उची शेवडी, राहणार नवापूर या दोघांना संशयावरनं ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्यांनी सदर मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांचे झडती घेतली असता त्यांच्याकडे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असे मिळून आलेले. सदर गुन्हेगारांकडे अजूनही मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे. तसा समांतर तपास सुरू आहे. आरोपींवर यापूर्वीसुद्धा साक्री, निजामपूर, पिंपळनेर, नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील जायखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी शेती अवजारं, ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे.